येणाऱ्या 2026मध्ये इतक्या रुपयांना मिळणार 10 ग्रॅम सोनं. 2026मध्ये सोन्याचा भाव काय असेल याविषयी सरकारचा महत्त्वपूर्ण नियम जाहीर झाला आहे. एक तारीख देखील जाहीर झालेली आहे आणि सोन्याच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. त्यामुळे येत्या काळात सोन्याच्या बाजारात मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार जर करत असाल किंवा तुमच्या घरात कोणाचं लग्नकार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. आजची ही जी काय माहिती आहे तुमच्या हजारो लाखो रुपयांची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा देखील त्या ठिकाणी मिळवून देऊ शकते. 2026मध्ये सोन्याचा भाव किती असणार आणि कोणत्या तारखेला सोन्याचा भाव वाढणार आणि कमी होणार याविषयी अतिशय महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. चालू वर्ष 2025मध्ये सोन्याने बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी 2025मध्ये 24 कॅरेट सोन्याचा भाव जवळपास 76,000 प्रति 10 ग्रॅमच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटलं होतं की हळूहळू भाव त्या ठिकाणी वाढतील, पण त्यानंतर झालं असं की जे कोणाच्या ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. तुम्हाला आठवतंय का, एप्रिल महिन्यामध्ये अचानक त्या ठिकाणी एक अफवा पसरली होती सोशल मीडियावरती. सगळीकडे एक मेसेज त्या ठिकाणी फिरत होता की सोनं कोसळलं, सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार, सोनं होणार 55,000 रुपये प्रति तोळा. बघा, आता ही बातमी इतकी वाऱ्यासारखी पसरली की त्यामध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटलं की आता आपलं नुकसान होणार आहे. नाशिकसारख्या शहरामध्ये सोनं मोडीसाठी लोकांनी अक्षरशः सराफांच्या सोनारांच्या दुकानावर त्या ठिकाणी गर्दी केली होती. सोनं मोडीत काढणाऱ्यांच्या संख्येत तब्बल 45% वाढ झाली होती. लोकांना वाटलं की आता विकलं तर त्या ठिकाणी भाव अजून कमी होतील, पण झालं उलटं की ती अफवा पूर्णपणे खोटी ठरली आणि सोनं 55,000च्या ऐवजी रॉकेटच्या वेगानं वाढायला सुरुवात झाली. बघा, आता मे जून महिना येईपर्यंत सोन्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. बघता बघता सोन्याने 1 लाख रुपयांचा जादुई आकडा पार केला. 16 जून 2025 रोजी सोन्याने तब्बल 1 लाख त्या ठिकाणी 78 रुपयांचा उच्चांक गाठला. ज्यांनी 55,000 रुपयाच्या भीतीने सोनं विकलं होतं ते आता डोक्याला हात लावून बसले होते आणि ज्यांनी त्यावेळेस धीर धरला, जे संयमी राहिले, मात्र आता मालामाल झाले. पण पहा, ही गोष्ट इथं संपत नाही की 1 लाखाचा टप्पा पार केल्यानंतर गेल्या काही दिवसापासून सोनं पुन्हा एकदा घसरायला लागलं होतं. ते मागच्या महिन्यामध्ये 90,000च्या घरामध्ये आलं होतं आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनात तोच प्रश्न निर्माण झाला. बघा की आता सोनं अजून त्या ठिकाणी खाली येणार का? 1 लाखाचा टप्पा हा त्या ठिकाणी पार पुन्हा करणार का? फक्त हा फुगा होता का? याच गोंधळात 2026च्या जे काय 26चे अंदाज आहे त्या ठिकाणी समोर आले. आता या व्हिडिओच्या माध्यमातून 2026चे नेमके अंदाज काय असणार आहे ते आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तुम्ही सोनं जर त्या ठिकाणी खरेदी करायला थांबायला पाहिजे का किंवा तुम्ही खरेदी करायला पाहिजे हे आता तुम्हाला क्लिअर कट समजणार आहे. पहा, सोन्याचे भाव वाढले किंवा कमी झाले त्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या बजेटवरती होतो. आता त्या ठिकाणी लगीन सराईचा हंगाम जवळपास त्या ठिकाणी संपलेला आहे, पण याचा अर्थ असा नाही की सोन्याची खरेदी त्या ठिकाणी थांबलेली आहे. बघा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सोन्याचं फार त्या ठिकाणी महत्त्व आहे.
मुलीच्या लग्नात सोनं देणं किंवा प्रत्येक आईवडिलाचं त्या ठिकाणी स्वप्न असतं, तर तिच्या भविष्यासाठी एक सुरक्षित गुंतवणूक असते. त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहेत किंवा दिवाळीपासून त्या त्या ठिकाणी पुन्हा एकदा लगीन सराईचा हंगाम सुरू होते, त्यांनी त्या ठिकाणी आत्तापासून त्या ठिकाणी तयारी लागतात. दिवाळीच्या लगीन सराईचा हंगाम त्या ठिकाणी त्याआधीच थोडं थोडं सोनं त्या ठिकाणी खरेदी करून त्या ठिकाणी ठेवावं असा अनेकांचा त्या ठिकाणी विचार असतो. याशिवाय काही अनेक जण सोन्याकडे गुंतवणूक म्हणून देखील पाहतात. सोन्याची नाणी असतील, बिस्किट असतील, बार्स असतील, हे त्या ठिकाणी खरेदी करून ठेवतात. बघा, कारण अडचणीच्या काळामध्ये सोनंच त्या ठिकाणी कामी येत असतं. मग आता प्रश्न असा आहे की या काळामध्ये सोनं खरेदी करणं फायद्याचं ठरेल का, की हा 1 लाखाचा भाव आहे जो काय आहे तो त्या ठिकाणी फुगा फुटणार आहे का, भाव याच्यापेक्षा आणखी वाढतील की कमी होतील, किंवा आताच घेऊन टाकलेलं बरं की त्या ठिकाणी पुढं आपल्याला हे सोनं तोट्यात जाईल किंवा भाव कमी होतील, यासाठी सुद्धा अजून काही त्या ठिकाणी जे काही कस्टमर्स आहेत त्या ठिकाणी वाट बघत आहेत. बघा, हा तो लाख मोलाचा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. भाव का वाढतात आणि का कमी होतात याचं कारण अजून तुम्हाला समजलं जर नसेल तर तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही. बघा, सोनं विकायचं की घ्यायचं हे पहा पहा भाव कमी जास्त होण्यापाठीमागं जे काही ठोस कारण आहे ती आपण त्या ठिकाणी समजून घेतली पाहिजे. समजा ही जर कारणं तुम्हाला जर माहीत झाली तर ते सोन्याचा भावाचं अंदाज प्रिडिक्शन करणं हे त्या ठिकाणी तुम्हाला सोपं जाईल. आणि हे समजून घेतल्यानंतर आयुष्यभरासाठी सोन्याच्या किमतीचा तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न उरणार आहे. बघा, आता सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे की जागतिक अस्थिरता तुम्ही बातमीमध्ये पाहत असाल, इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध संघर्ष चालू आहे, त्या ठिकाणी रशिया आणि युक्रेनमध्ये सुद्धा युद्ध संघर्ष चालू आहे, जगात इतर ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती आहे, अमेरिकेसारख्या मोठ्या देशामध्ये सुद्धा आर्थिक अस्थिरता त्या ठिकाणी झाली आहे. अशी अशांतता आणि भीतीचं वातावरण जेव्हा गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून घेतात आणि सोन्यासारख्या सुरक्षित ठिकाणी गुंतवणूक करतात, कारण त्यांना माहीत आहे की बाकी कशाची किंमत कमी होऊ शकते पण सोन्याची किंमत त्या ठिकाणी टिकून राहते. याला सेफ हेवन गुंतवणूक त्या ठिकाणी असं म्हणतात. आणि याच कारणामुळे सोन्याची मागणी अचानक वाढली आणि सोन्याचे भाव आता त्या ठिकाणी गगनाला भेटत आहेत. बघा, याचं दुसरं जे काय कारण आहे की जगभरातील बँकांनी सोन्याची जी काही खरेदी केली आहे, मग त्यामध्ये अमेरिकेची सेंट्रल बँक असेल किंवा चीनची सेंट्रल बँक असेल, आपली भारताची रिझर्व्ह बँक असेल किंवा त्या ठिकाणी इतरही मोठ्या कंट्रीमधल्या बँका असतील, यानं वर्षभरापासून सोनं खरेदीचा नुसार सपाटा लावला. प्रत्येक देशाला आपापल्या गंगाजळी जास्तीत जास्त सोन्याचा साठा त्या ठिकाणी हवा आहे. भारताने 2024मध्ये 100 टनापेक्षा अधिक त्या ठिकाणी सोनं खरेदी केलं. जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी केलं जातं तेव्हा सोन्या बाजाराचा तुटवडा त्या ठिकाणी निर्माण होतो. मागणी आणि पुरवठा याचं गणित त्या ठिकाणी बिघडून जातं. त्यामुळे सोन्याचा हा वाढलेला जो काही पुरवठा आहे आणि कमी झालेला पुरवठा आहे हे त्या ठिकाणी बाजारभाव ठरवत असतात. बघा, आता अमेरिकेतील मॉर्निंग स्टार कंपनीचे एक विश्लेषक, त्यांचं नाव जॉन मिल्स आहे, त्यांच्या सोन्याच्या खाणी चालवणाऱ्या कंपन्यांना सल्ला देण्याचं काम ते करत असतात. मग त्यांच्यामध्ये सोन्याचे जे काही भाव आहेत ते वाढतात किंवा खाणीतून सोनं काढण्याचं काम त्या ठिकाणी वेगाने चालू असतं. कंपन्यांमध्ये जास्त मुनाफा मिळवण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी, त्यामुळे बाजारात नवीन सोन्याचा पुरवठा त्या ठिकाणी वाढतो. भाव वाढलेले पाहून आपल्यासमोर अनेक जण घरातले लोक जे काय तुटकं मुटकं सोनं असतं किंवा जुने सोन्याचे दागिने असतात ते त्या ठिकाणी मोडतात आणि नवीन सोनं त्या ठिकाणी बनवतात. बघा, आता हे जे काय जुनं सोनं वितळून पुन्हा बाजारात त्याच्यामध्ये नवं सोनं त्याच्यामध्ये उपलब्ध वाढते. बघा, ओडिसा राज्यातील अनेक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सोन्याच्या खाणीसुद्धा त्या ठिकाणी सापडल्या, ज्यामुळं एक भयानक त्या ठिकाणी अफवा पसरली होती की 55 सोनं पुन्हा एकदा 55,000 रुपये होणार आणि त्याला बळ देणार, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या. पण सोनं काही कमी झालं नाही, सोनं रॉकेटच्या वेगाने पुन्हा पुढं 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 जाते. आता यामध्ये नेमकं 2026मध्ये काय म्हणतात, 2024मध्ये ज्यांना पुढील ज्यांच्या मुलीचं लग्न पुढे होणार आहे किंवा ज्यांना आताच सोनं घेऊन ठेवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, यासाठी पहिला अंदाज आला होता तो म्हणजे त्या ठिकाणी गोल्डमॅन सॅक्स हे एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी सोन्याच्या भावासंदर्भात त्या ठिकाणी अंदाज व्यक्त करते. ते म्हणाले की जगात तणाव असा जर कायम राहिला तर सोन्याचे बाजारभाव वाढत राहतात. 2025 अखेरपर्यंत सोन्याचा भाव 1,38,000च्या आसपास त्या ठिकाणी पोहोचू शकतो. हा एक जे आहे ते गोल्डमॅन सॅक्स कंपनीचा अंदाज त्या ठिकाणी आहे. दुसरा अंदाज तो काय उलटा आहे. जॉन मिल्स या तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की भाव वाढणार नाही आणि काही होणार नाही, त्या ठिकाणी पुरवठा वाढणार. बँकांनी सोनं खरेदी कमी जर केलं तर सोन्याच्या किमतीत मोठी त्या ठिकाणी घसरणसुद्धा होऊ शकते. बघा, त्याच्यामध्ये सोनं 56,000 प्रति 10 ग्रॅमपर्यंत त्या ठिकाणी कमी होऊ शकतं. आता या दोन टोकांच्या अंदाजामधला एकही अंदाज त्या ठिकाणी संस्थांनी वर्तवलेला आहे, त्यासाठी तो आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. 2026मध्ये सोन्याचे भाव आणखी किती खाली येतील ते, पण ते टप्प्याटप्प्याने होईल का असा तिसरा अंदाज आहे. जानेवारी 2026पर्यंत सोन्याचा भाव हा 95,000 रुपये प्रति 10 ग्रॅमपर्यंत राहण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे, असा अंदाज एका संस्थेने त्या ठिकाणी वर्तवलेला आहे. प्राथमिक परिस्थिती जर अनुकूल जर राहिली तर जून 2026पर्यंत हा भाव उतरून त्या ठिकाणी 77,000 रुपये प्रति 10 ग्रॅम हा त्या ठिकाणी होऊ शकतो. तर जून 2026पर्यंत सोनं 77,000 रुपयांच्या घरामध्ये येऊ शकतं का असा अंदाज देखील त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. बघा, तुम्ही जर गुंतवणुकीसाठी सोनं जर घेत असाल, जर तुमची जोखमीची जर तयारी असेल आणि तुम्ही जर भाव 77 ते 80,000 रुपयाच्या घरामध्ये येण्याची वाट जर बघत असाल तर याला वेळ लागू शकतो आणि त्या ठिकाणी खूप धोकाही आहे. जुनं सोनं विकण्याची घाई करू नका. जोपर्यंत तुम्हाला पैशाची खूप गरज आहे तोपर्यंत फक्त भाव पाडण्याच्या भीतीने सोनं विकू नका. सोनं ही दीर्घकाळासाठी अतिशय फायदेशीर गुंतवणूक आहे. शेवटी एकच सांगतो, कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नका, अभ्यास करा, माहिती घ्या आणि मगच तुमचा त्या ठिकाणी निर्णय घ्या. तुम्हाला माहिती कशी वाटली, 2026मध्ये सोन्याचे भाव कितीपर्यंत जाऊ शकतील असं तुम्हाला वाटतं, कॉमेंटच्या माध्यमातून नक्की आम्हाला कळवा. तुम्ही नेमकं काय करणार, सोनं खरेदी करणार, वाट पाहणार की विकणार? तुमच्या शहरामध्ये 24 कॅरेट सोन्याचे भाव काय आहे हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण जर वाटला असेल, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकापर्यंत हा व्हिडिओ जरूर त्या ठिकाणी शेअर करा, त्यामुळे तेही या गोंधळातून त्या ठिकाणी बाहेर पडतील. आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका.
बघा मित्र हो, दिलेली माहिती जर तुम्हाला उपयोग